शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
8 व 9 जुलै रोजी राज्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळा बंद ठेवण्याचे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आवाहन. सदर दिवशी कोणतीही शाळा बंद राहणार नाही याबाबत दक्षता घेण्याबाबत शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश. सदर आदेशामुळे शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यामध्ये तीव्र नाराजी. राज्यातील अंशतः अनुदानित शाळासाठी अनुदानाचा टप्पा शासनाने पुढील टप्पा जाहीर केला, मात्र दोन अधिवेशन झाले तरी या टप्प्यासाठी आवश्यक असणारे आर्थिक तरतूद केली नसल्यामुळे या शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळालेला नाही. सदर अनुदानाची तरतूद करण्यासाठी विविध संघटनेने शासनाकडे निवेदने देऊन विनंती करूनही अनुदानाची तरतूद शासनाकडून न झाल्यामुळे मुंबई येथे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने उपोषण आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचा पुढील टप्पा म्हणून 8 व 9 जुलै रोजी राज्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळा बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या आवाहनाला विविध संघटनांचा पाठिंबाही मिळत आहे. विद्यार्थ्यांचे हित पाहता सदर दिवशी कोणतीही शाळा बंद राहणार नाही याबाबत दक्षता घेण्याचे राज्याचे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिनांक 2 जुलै 2025 रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व तसेच संबंधित स्थानिक अधिकारी यांना आदेशित केलेला आहे. शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य आणि प्रशासनाने घेतलेल्या निर्णयावर शासन कोणती भूमिका घेणार याकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनल.